जय शिवराय मित्रांनो, आजच्या दिवसातला आपला दुसरा किल्ला किल्ले बेलापूर. आपण आता बेलापूर किल्ल्यावर आलो आहोत. छोटासा किल्ला आहे पण खूप पाहण्यासारखा किल्ला आहे. आजही येथे अवशेष आहेत. इथेही काही अवशेष दिसत आहेत. चौथारा आहे, तिथेही अवशेष आहेत. मित्रांनो, आजही किल्ल्याचा बुरुज खूप चांगल्या प्रकारे आहे. आपण पाह पाहू शकता, हा बुरुज आहे, ह्या साईडला तटबंदी आहे आणि इकडे अजून एक बुरुज आहे.
दोन बुरुज.
किल्ल्याचे प्रवेशद्वार.
काय बोलते? साप आहे. लावणी का मामा मध्ये जायला? मामा मामा मध्ये जायला लावणी. अरे साप नसेल. तुकू पण पावलाच बनणार का?
पनवेलची खाडी ठाण्याच्या खाडीला जिथे मिळते त्या मोक्याच्या जागी बेलापूर गाव वसलेले आहे. मुख्यत्वे कोळ्यांची वस्ती असलेल्या गावात पोर्तुगीजांनी किल्ला बांधला, तो म्हणजे बेलापूरचा किल्ला. वसईनंतर साष्टी बेट पोर्तुगीजांच्या ताब्यात आल्यावर खाडीतून होणाऱ्या वाहतुकीवर नजर ठेवण्यासाठी व खाडी पलीकडील मराठ्यांकडून होणाऱ्या संभाव्य हल्ल्यापासून संरक्षण मिळण्यासाठी पोर्तुगीजांनी बेलापूरचा किल्ला बांधला. अनेक रोमहर्षक घडामोडी पाहिलेला किल्ला आज कसाबसा तग धरून उभा आहे. बेलापूरच्या झपाट्याने होणाऱ्या विकासामुळे किल्ल्याचे उरलेले मोजकेच अवशेष इमारतींच्या गरट्यात हरवले आहेत व नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. पोर्तुगीजांनी हा किल्ला बांधला त्यावेळी किल्ल्याला पाच बुरुज व भक्कम तटबंदी होती. गडाचा बालेकिल्ला पंच्याहत्तर फूट उंचीवर होता. गडावर वीस तोफा होत्या. एकतीस मार्च सतराशे सदोतीस रोजी नारायण जोशी यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी किल्ल्याला वेढा घातला व बावीस एप्रिल एकोणीसशे सदोतीस रोजी हा गड मराठ्यांच्या ताब्यात आला. पानिपत युद्धानंतर सदाशिव भाऊच्या तो तोतयाला मानाजी आंग्रेंनी बेलापूरच्या किल्ल्यात पकडले. इंग्रज कर्नल के याने तेवीस नोव्हेंबर सतराशे अठ्ठ्याहत्तर रोजी बेलापूर किल्ला जिंकून घेतला. स सतराशे एकोणऐंशीमध्ये वडगावच्या तहानुसार इंग्रजांना किल्ल्याचा ताबा मराठ्यांना परत द्यावा लागला. बारा एप्रिल सतराशे ऐंशी रोजी कॅप्टन कॅम्बेलने बेलापूरचा किल्ला परत जिंकला, पण सतराशे ब्याऐंशीच्या तहानुसार इंग्रजांना परत हा गड मराठ्यांना द्यावा लागला. तेवीस जून अठराशे सतरा रोजी कॅप्टन चार्ल्स ग्रे याने हा किल्ला जिंकून इंग्रज साम्राज्यात समाविष्ट केला.
किल्ल्याची तटबंदी अजूनही आहे तशीच आहे. खूप छान अशी तटबंदी आहे. खोल्यांचे अवशेष.
बेलापूरचा किल्ला ज्या खाडीकाठी उभा होता त्यात भराव टाकून इमारती बांधल्यामुळे किल्ल्याचे थोडेच अवशेष शिल्लक राहिले आहेत. navi mumbai महापालिकेच्या बागेच्या मागे किल्ल्याचा एकुलता एक बुरुज उभा आहे. बुरुजाच्या वर जाण्यासाठी आतल्या बाजूने गोलाकार जिना आहे. किल्ल्याची तटबंदी अस्तित्वात नाही, पण बालेकिल्ल्यावर इमारतीचे अवशेष व दुमजली गोल मनोरा आहे. किल्ल्याची देवी गोवर्धन गोवर्धनी मातेचे जीर्णोद्धार केलेले मंदिर सध्या इमारतींच्या गरड्यात आहे. याशिवाय रेतीबंदरजवळ दोन चौकोनी विहीर व पोर्तुगीजकालीन तलाव आहे.
जय शिवराय मित्रांनो. अशा प्रकारे आजचे आपले दोन किल्ले हे बघून झालेले आहेत. मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात नवीन अजून एका किल्ल्यावर. तोपर्यंत बाय बाय.